पाच जुलै रोजी घुग्घुस पडोली ताडाली मार्गावर अनेक ठिकाणी रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. यामुळे प्रवाशांना व वाहनचालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ही बातमी अतिशय गंभीर असून तत्काळ उपाययोजना करणे आवश्यक आहे. या मागणीसाठी भाजपा नेते ब्रिजभूषण पाझारे यांनी पडोली ठाणेदार यांना रिपोर्ट दिला आहे आणि खड्डे बुजवण्याची मागणी सुद्धा केली आहे. ब्रिजभूषण पाझारे यांनी स्पष्ट केले की रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघातांची शक्यता वाढली आहे आणि नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने तत्काळ कारवाई करावी आणि खड्डे बुजवावेत, अन्यथा आम्हाला आंदोलन करावे लागेल. यासोबतच पाझारे यांनी नागरिकांना आश्वासन दिले की मी स्वतः या रस्त्याची पाहणी केली असून पडोली ठाणेदारांना रिपोर्ट सादर केला आहे. जर सार्वजनिक बांधकाम विभाग चंद्रपूर तातडीने कारवाई केली नाही तर आम्ही जनतेच्या सुरक्षेसाठी आंदोलन करणार आहोत.
या दोन्ही रस्त्यावर खूप मोठे खड्डे पडलेले आहेत. या ठिकाणी पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांना आम्ही वारंवार तक्रार केली, निवेदन दिले, फोनवर सांगितलं, परंतु त्यांनी अजूनही खड्डे बुजवले नाही. टोल बरोबर वसुली करतात. हे कॉन्ट्रॅक्टर काय झोपले आहे का मला काही कळत नाही. या पडोली चौकामध्ये आत्ताच एका मुलीचा पाय मोडला, ते दवाखान्यात ऍडमिट आहे.
घुग्घुस ते पडोली आणि ताडाली ते जनता कॉलेज या ठिकाणी अनेक गड्डे पडलेले आहेत. परवा एका प्रशांतजी पचकटे यांचा महापूरला पास ऍक्सिडेंट झाला, मोठ्या गड्ड्यामध्ये मोटरसायकल पण त्याचा पाय तुटला. पूजा हलदर म्हणून ताई आहे, त्या पडोली चौकामध्ये दोन फुटाचा गड्डा आहे. तर त्या दुखण्याचा आहे का कुणाचा पाय तुटत आहे, कुणाचा हात तुटत आहे, कुणाचा जीव जात आहे. पण या ठिकाणी पीडब्ल्यूडी अधिकारी मात्र सस्ता आहे. ठेकेदार मस्त आहे, पण आता ठेकेदाराची ना अधिकाऱ्याची जाई नाही. आम्ही ठाण्यात आलो आहे, पडोली ठाणेदाराला सांगितलं आहे का आता तुम्ही त्यांच्या विरुद्ध एफ आय आर करा आणि एफ आय आर करून त्यांनी गड्डे बुजले पाहिजे. आणि झिरो माइन्स परिस्थितीमध्ये किती ट्रॅफिक असतो, मोटरसायकलचा एखादा प- आपली बहीण किंवा भाऊ हे छोटं कुटुंब असते, मोटरसायकल जात असते, मधात कुठं गड्डा असते, तात्काळ पडते रात्री बेरात्री आणि मग दवाखान्यात जावं लागते आणि हानी हानी होते. आणि हानी होऊ नये म्हणून भारतीय जनता पार्टीने आपण या पद्धतीने थोडंसं आंदोलन या ठिकाणी उभं करत आहे. जर तीन दिवसामध्ये हे गड्डे बुजले नाही तर भाजप या ठिकाणी मोठं तीव्र आंदोलन करणार आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला धडा शिकवत राहणार नाही. तर कारण असं आहे का गड्डे बुजल्याशिवाय आम्ही काही चैनवर राहणार नाही, कारण भारतीय जनता पार्टीचा एकच करणार आहे का गरीबों के सम्मान में भाजपा मैदान.
भारत माता की वंदे वंदे. सुधीर भाऊ आप आगे बढ़ो, सुधीर भाऊ आप आगे बढ़ो, आझाद साहेब आप आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा भारत माता की.
maharashtra T V twenty four करिता प्रभाकर कुमारी यांचे रिपोर्ट, घुग्घुस.